ज्वारीची भाकरी म्हटलं की बऱ्याचदा लहान मुलेच नाही तर मोठी माणसे देखील नाक मुरडतात. म्हणूनच आज मी बनवणार आहे ज्वारीचा वापर करून मस्त असे अजिबात सोडा, अजिबात तांदूळ न वापरता कुरकुरीत डोसे आणि त्यासोबत चटणी. रेसिपी अगदी साधी सोपी पण भरपूर साऱ्या टिप्सने परिपूर्ण असल्यामुळे आत्ताच व्हिडिओला लाईक करा. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया.
हे ज्वारीचे डोसे आपल्याला पारंपरिक पद्धतीने बनवायचे आहे. त्याकरिता 2 वाटी या पद्धतीची ज्वारी घेतलेली आहे. ज्वारीचा चुरा असेल तरी देखील तो तुम्ही वापरू शकता. आणि घेतलेलं संपूर्ण साहित्य तुम्ही घरातील कोणत्याही वाटीने डब्याच्या मापाने घेऊ शकता. ज्या वाटीने ज्वारी मोजून घेतली त्याच वाटीने मोजूयात 1 वाटी हिरवे मूग. अख्ख्या मुगांऐवजी मुगाची डाळ घेतली तरी देखील चालणार आहे. आणि जर हिरवे मूग डाळ काहीही वापरायचं नसेल तर 1 वाटी ज्वारी आणखी एक्स्ट्राची घेऊ शकता. 3 वाटी ज्वारी आणि 1 वाटी उडीद डाळ असंही प्रमाण घेऊ शकता. आता घेऊयात सेम वाटीने 1 वाटी उडदाची डाळ. आता हे घेतलेलं साहित्य छान असं 1 ते 2 पाण्याने धुवून घेऊयात, पण जास्तही चोळून चोळून धुवायचं नाही, नाहीतर मग उडदाच्या डाळीमध्ये जे पीठ आंबवण्याकरिता घटक असतात ते देखील निघून जातात. बघा या पद्धतीने 2 पाण्यांनी हलक्या हाताने मी संपूर्ण साहित्य धुवून घेतलं. आता संपूर्ण साहित्य बुडून 1 पेर इतकं वरती पाणी येईल इतकं पाणी यामध्ये घालायचंय. झाकण ठेवूयात आणि कमीत कमी 4 तासांकरिता भिजत घालूयात. रात्रभर भिजवलं तरी देखील चालेल. 4 तासांनंतर झाकण खोलून बघतीये. बघा अगदी व्यवस्थित असं आपलं संपूर्ण साहित्य भिजलं गेलंय. हिरवे मूग आणि उडदाची डाळ जर दाबून बघितली तर छान अशी दबली जातीये. आता ज्या पद्धतीने आपण डोस्यांचं किंवा इडलीचं साहित्य दळून घेत असतो सेम पद्धतीने आपल्याला हे देखील साहित्य मिक्सरला दळून घ्यायचं आहे. अगदी छान असं थोडंसं पाणी घालून मऊसूत दळून घ्यायचंय, म्हणजे मग तयार होणारे डोसे अगदी छान असे पातळ आणि त्यासोबत कुरकुरीत तयार होतात. आता हे मी मिक्सरला दळून घेते. त्याकरिता फक्त 2 चमचे यामध्ये पाणी घातलंय. तर बघा या पद्धतीचं अगदी छान असं बारीक हे मिश्रण मी दळून घेतलंय. ना जास्त पातळ आहे ना जास्त घट्टसर आहे. सेम पद्धतीने उरलेलं देखील साहित्य दळून घेते.
तर बघा, एवढ्या साहित्यामध्ये माझं एवढं मिश्रण तयार झालेलं आहे. आता हे साहित्य आपल्याला छान असं फेटून घ्यायचंय. फेटत असताना एकाच डायरेक्शनने फेटायचं. असं केल्यामुळे यामध्ये छान अशी हवा भरली जाते आणि यामुळे आपलं हे पीठ लवकर आंबण्याकरिता मदत होते. या पिठाची आपल्याला या पद्धतीची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. ना जास्त पातळ करायचंय ना जास्त घट्टसर ठेवायचं. मिश्रण जास्त घट्टसर असेल तर ते व्यवस्थित आंबतही नाही. यावर झाकण ठेवूयात आणि थोड्याशा उबदार जागेवर ठेवून देऊयात. जर हिवाळ्यामध्ये तुम्ही हे डोसे बनवत असाल तर हे पातेलं एखाद्या उबदार कपड्यामध्ये गुंडाळून ठेवू शकता. आता दुसऱ्या दिवशी सकाळी झाकण खोलून बघूयात. तर बघा, अगदी व्यवस्थित या पिठाला जाळी पडलेली आहे. आपलं पीठ या ठिकाणी छान असं फर्मंट झालंय. यामध्ये आपल्याला अजिबात सोडा, इनो काहीही घालण्याची गरज नाहीये. या पद्धतीने हे पीठ बनवलं की ते आणखी जास्त पौष्टिकही बनतं. लगेचच डोसे बनवायला घेऊयात. त्या अगोदर हे मिश्रण मी व्यवस्थित असं छान असं मिक्स करून घेतलंय, एकजीव करून घेतलंय. आता यातील जेवढ्या मिश्रणाचे आपल्याला डोसे बनवायचे आहेत तेवढंच मिश्रण एखाद्या पातेल्यामध्ये किंवा बाउलमध्ये काढून घ्यायचंय. शिल्लक राहिलेलं मिश्रण तुम्ही फ्रीजमध्ये 1 ते 2 दिवस ठेवून वापरू शकता. आता या मिश्रणामध्ये टाकूयात चवीनुसार मीठ. आणि हे मिश्रण मला अजून थोडंसं सैलसर बनवायचं आहे, त्यामुळे अगदी अर्धा कप पाणी. पुन्हा एकदा छान असं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे मग यामध्ये आणखी थोडीशी जास्त जाळी पडेल आणि हे पीठ हलकं फुलकं तयार होईल. आणि घातलेलं मीठ देखील अगदी व्यवस्थित असं यामध्ये मिक्स होईल. गरजेनुसार यामध्ये पाण्याचा कमी जास्त प्रमाणामध्ये वापर करू शकता. तर एवढं सैलसर आपल्याला हे मिश्रण बनवून घ्यायचं आहे. याच मिश्रणापासून तुम्ही अप्पे, डोसे, उत्तप्पे असं काहीही बनवू शकता. फक्त इडली बनवायची असेल आणि अप्पे बनवायचे असतील तर जास्त पाणी घालू नका, थोडंसं घट्टसर हे मिश्रण ठेवा. आजचे हे पदार्थ बनवण्याकरिता मी the Indus valley या कंपनीचे काही कास्ट आयर्नचे भांडे मागवले आहेत, कारण यामध्ये 100% नॅचरल पद्धतीने अन्न शिजतं, टॉक्झिन फ्री आहेत, कोणत्याही प्रकारचं केमिकल कोटिंग नसल्यामुळे नॅचरली नॉनस्टिकी आहे. आता आपले डोसे कमी तेल वापरून देखील अजिबात या तव्याला चिकटणार नाहीये, कारण याची तुम्ही घडणच बघा. हा तवा 30 सेंटीमीटरचा असून खूप जड आहे. याचं वजन 3 किलो आहे. यावरूनच लक्षात येतंय आपला तयार होणारा डोसा अजिबात चिकटणार नाही किंवा जळणार नाही. आणि ही कढाई सुद्धा 2.3 लिटरची असून 2.5 किलो वजनाची आहे, म्हणजे खूपच हेवी भांडे आहेत, त्यामुळे तुम्ही हे नक्की खरेदी करा. हा कॉम्बो पॅक खरेदी केला तर आपल्याला एक तडका पॅन देखील फ्री मिळतो. यावर सध्याला 40% कंपनी ऑफर चालू आहे आणि जर तुम्ही तेजू 12 हा कुपन कोड वापरला तर एक्स्ट्रा 12% ऑफ मिळणार आहे. त्याकरिता डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून तुम्ही त्या ठिकाणी स्वतःचा कोड न वापरता माझा कोड वापरला तर भरघोस डिस्काउंट मिळेल. यासोबत तुम्ही इतर प्रकारचेही भांडे मागवू शकता. आता रेसिपी बनवायला घेऊयात. सर्वात अगोदर मी बटाट्याची चटणी बनवणार आहे. त्याकरिता ही कास्ट आयर्नची कढाई गरम होण्याकरिता ठेवली आहे. यामध्ये 2 चमचे तेल टाकूयात.
1 चमचा मोहरी टाकूयात. मोहरी छान अशी तडतडली गेली की अर्धा चमचा जिरे आणि 1 वाटी बारीक चिरलेला कांदा टाकूयात. आता हा कांदा छान असा सॉफ्ट होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. सोबतच टाकूयात 7 ते 8 कढीपत्त्याची पाने आणि पुन्हा एकदा हे छान असं सॉफ्ट होईपर्यंत परतवून घेते. कांदा तुम्ही बारीक किंवा थोडासा लांब आकारामध्ये चिरून घेऊ शकता या पद्धतीने. कांदा आपला छान असा सॉफ्ट झालेला आहे. आता यामध्येच टाकूयात मिरची, आलं आणि लसूण यांचा बनवलेला ठेचा. तर साधारणतः 4 हिरव्या मिरच्या, 1 इंच आलं आणि 7 ते 8 लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या होत्या. आपलं हे सुद्धा छान असं व्यवस्थित परतवून झालेलं आहे. आता यामध्ये काही सुके जिन्नस घालूयात. पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा धना पावडर आणि पाव चमचा सब्जी मसाला. यामुळे या चटणीला टेस्ट जास्त छान येते. आता टाकूयात 4 मध्यम साईजचे उकडून घेतलेले आणि मॅश करून घेतलेले बटाटे. हे उकडलेले बटाटे थोडेसे रफली हातानेच मॅश केले की या बटाट्याच्या चटणीमध्ये ते जास्त छान दिसतात आणि ही चटणी देखील जास्त चविष्ट हॉटेलसारखी तयार होते. संपूर्ण साहित्य व्यवस्थित मिक्स करून झाले, छान असं एकजीव झालेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकूयात आणि पुन्हा एकदा छान असं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता यावर झाकण ठेवूयात आणि फक्त 5 मिनिटांकरिता कमी गॅसवर वाफ काढून घेऊ. 5 मिनिटांनंतर झाकण खोलून बघते. वाह, मस्तच आपली बटाट्याची चटणी या ठिकाणी तयार झाली आहे. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूयात, व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि डोसे होईपर्यंत ही जरा वेळ साईडला ठेवून देऊयात. आता हा पॅन वापरण्या अगोदर मी फक्त 1 ते 2 वेळेस छान असा साबणाने स्वच्छ रेग्युलर घासणीने घासून घेतलाय. यावर पाव चमचा तेल टाकले. पॅन मध्यम गरम केलेला आहे. एक कांदा अर्धा चिरून नंतर त्याच्या मदतीने हे तेल व्यवस्थित असं पसरवून या पॅनला लावून घेतलं. म्हणजे मग आपला पॅन या डोस्याला चिकटणार नाही आणि याला एका प्रकारची कोटिंगही तयार होईल. यावर मिश्रण घालायचंय आणि हे मिश्रण चमच्याच्या मदतीने गोल गोल फिरवत पसरवत चालायचंय. बघा, अगदी छान असा व्यवस्थित गोल गरगरीत आपला या ठिकाणी dosa अजिबात न चिकटता तयार झालेला आहे. या तव्यावर अजिबात न फसणारे आणि पहिल्याच प्रयत्नात छान असे कुरकुरीत डोसे तयार होतात. वरील मिश्रण थोडंसं कोरडं झालं की तेल किंवा तूप लावायचंय आणि हलकासा खालच्या साईडने डार्क रंग येईपर्यंत खमंग भाजून घ्यायचा आहे. बघा, या पद्धतीने खालची साईड खमंग भाजली गेली आहे. आता उलटण्याच्या मदतीने हा dosa या तव्यावरून सेपरेट करूयात आणि हवं तर तुम्ही रोल करून किंवा असाच दुमडवून हा सर्व करू शकता. या कास्ट आयर्नच्या तव्याचा आणखी एक फायदा म्हणजे यावर तुम्ही कोणत्याही प्रकारचे उलटणे वापरू शकता, कारण या तव्याला अजिबात कोणत्याही प्रकारची कोटिंग नसते. dosa आपला छान असा कुरकुरीत तयार झालाय. आणखी एक dosa बनवून दाखवते. यावेळेला देखील फक्त 1 ते 2 थेंब तेल टाकलंय. हे तेल पुन्हा एकदा संपूर्ण बाजूने पसरवून दिलंय. आपल्याला सुरुवातीचे फक्त 2 ते 3 डोसे बनेपर्यंतच या पद्धतीने तेल या तव्याला लावून घ्यायचंय. नंतरचे डोस्यांना अजिबात तेल लावलं नाही तरी देखील अगदी व्यवस्थित असे डोसे तयार होतात.
सेम पद्धतीने दुसराही dosa बनवून घेते. मस्तच अगदी परफेक्ट गोल गरगरीत आपला dosa तयार करून झालेला आहे. आता हा छान असा भाजूनही घेऊयात. परफेक्ट. याच्या रंगावरून तर तुमच्या लक्षात आलंच असेल हा किती छान असा कुरकुरीत आहे. याचा रोल करून घेते, कारण रोल केलेले डोसे माझ्या मुलाला जास्त आवडतात. तयार झालेले डोसे गरमागरम चटणीसोबत सांबारासोबत सर्व करूयात. या सांबारची आणि सांबार मसाल्याची रेसिपी चॅनलवर अगोदरच अपलोड केली आहे, त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथून तुम्ही नक्की बघा. तयार झालेला dosa खाऊनही बघूयात. आवाजावरून तर लक्षात आलंच असेल किती मस्त हा कुरकुरीत आहे, रंगही सुरेख आला आहे.
बघितलं किती मस्त कुरकुरीत आपला dosa तयार झालेला आहे. त्यासोबत तयार झाली आहे चटणी. चटणीचा देखील अजिबात रंग बदललेला नाही, अगदी व्यवस्थित तयार झाली आहे. कारण हे शक्य झालेलं आहे फक्त इंडस व्हॅली या कंपनीचे भांडे वापरल्यामुळे. तुम्ही देखील हे भांडे नक्कीच परचेस करू शकता. त्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही हे भांडे ऑर्डर करू शकता. त्याकरिता जर तुम्ही माझा कोड वापरला
तर तुम्हाला 12% ऑफ मिळणार आहे.
आहे की नाही स्वस्तात मस्त खरेदी, तर तुम्ही देखील नक्की ऑर्डर करा. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूयात तुमच्याच आवडत्या छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.